Amravati तून आहे. इथल्या खासदार कार्यालयाचा वाद टोकाला पोहोचला. Yashomati Thakur आणि चंद्रकांत पाटील यांच्यात जोरदार बाचाबाची झाली. आमदार Yashomati Thakur यांनी कार्यालय ताब्यात घेण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणचं कार्यालयाचं कुलूप तोडलेलं होतं. जोरदार घोषणाबाजी यावेळेला Yashomati Thakur यांच्याकडून केली जात होती. तर Congress कडून Yashomati Thakur यांच्याकडून सरकार विरोधात, भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. Amravati तला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातला खासदार कार्यालयाचा वाद चांगलाच टोकाला पोहोचलाय.
शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा. अरे नाही चलेगी नाही. नाही दिले ठीक आहे. खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे Congress वाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं? काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर, तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाहीतर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
तरी बाचाबाची आत्ता आपण ऐकलेली आहे ठाकूर आणि पाटील यांच्यात झालेली.
बारा वाजून
तर या संदर्भातच Yashomati Thakur यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध दवाळ यांनी.
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतो.
अखेर कार्यालयाचा जो वाद आहे तो टोकाला गेलेला आहे आणि अशातच आता जर पाहिलं तर Amravati मध्ये खासदार बळवंत वानखडे आणि आमदार Yashomati Thakur यांनी यांच्या कार्यकर्त्यांसह कार्यालय तोडून जे आहे ते ताब्यात घेतलं आणि याच विषयी अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत आमदार Yashomati Thakur आहेत. ताई, कार्यालयाचं कुलूप फोडून तुम्ही कार्यालय ताब्यात घेतलंय, काही वेळ तुमच्यावर आली आहे?
नाही, आम्ही शांततेच्या मार्गाने चालणारे लोक आहोत, आम्ही त्या ठिकाणी संयम ठेवणारे लोक आहोत. पण इथले पालकमंत्री, इथले कलेक्टर, इथले बाकीचं प्रशासन, कलेक्टरवर जर दबाव असेल तर कलेक्टरही काय करेल? म्हणजे आमचं सर्टिफिकेट द्यायला आम्हाला त्या ठिकाणी यांनी तीन घंटे उशिरा दिलं आणि एक महिनाभर झालं सन्माननीय खासदार साहेबांनी त्यांना पत्र दिलेलं आहे की आम्हाला हे ऑफिस देण्यात यावं, ते दिलं नाही. काल आम्ही त्यांना म्हटलं की द्या, तर त्यांचं म्हणणं असं होतं की हे आता डिवाइड करणार, आता राज्यसभेचा खासदार पण इथेच बसणार, याच्या आधी तर राज्यसभेचे खासदार असून यांना परत म्हणजे इतकी दादागिरी, इतका दडपशाही, इतका गोंधळ हा विषय आम्ही अजिबात सहन करू शकत नाही. लोकशाहीच्या मार्गाने आम्ही निवडून आलेलो आहे. आमचाही आमच्याही खासदाराचा मान सन्मान झाला पाहिजे. आमच्याही मतदारसंघामध्ये लोकं राहतात, आमच्या मतदारसंघामध्ये जनावरं राहत नाही. डी पी डी सीचा फंड हा टक्केवारी घेऊन वाटप केला जातो, हा बिलकुल आरोप आहे. आज लोकशाहीच्या हिशोबाने आम्ही आमचं ताब्यात घेतलेलं आहे.
आज लोकशाहीच्या हिशोबाने कार्यालय ताब्यात घेतले असल्याची प्रतिक्रिया Yashomati Thakur यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडेस्वामी आणि अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.
तर निधी ताब्यात घेताना टक्केवारीचा, कार्यालय ताब्यात घेताना निधीसाठी टक्केवारीचा आरोप Yashomati Thakur यांनी केलेला आहे.
Zee चोवीस तास.